पुरामुळे महादेवाच्या मंदिरात अडकलेल्या एक साधू व दोन अन्य नागरिकांना जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणच्या टीमला सुरक्षित बाहेर काढण्यात यश. गुरसाळे तालुका पंढरपूर येथे पुरामुळे महादेवाच्या मंदिरात अडकलेल्या एक साधू व दोन अन्य नागरिकांना जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणच्या टीमने सुरक्षित बाहेर काढले. मंदिरात अडकलेल्या साधूंनी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणच्या टीमचे आभार मानले.
ए अलीकडं आवडतंय कातड्या देखील इकडून घुसा, ह्याच्यामधनं घुसा.
तिरकी न्यावं लागणार आहे ती बोट तिरकी.
ऐका की फोन चालू ठेवा.
पोचले, पोचून तिथं मंदिरावर गेले.
त्याला काय म्हणायचं? गोळ
गोळ.
कमाल असतो जर ते रविवारी.
प्रत्येक रविवारी मुक्कामाला असता.
मग 11 वाजता पाणी नव्हतं. मग 11 पुढं झोपी गेल्यावर पाणी आलं. मग त्यांना उठलं तर पाणी भरपूर आलं. मग पाणी भरपूर आल्यावर परत तसंच आम्ही नेहमी वाटत आलो. मग परत तिघं जण होतो आम्ही. परत पाणी लय वाढायला लागल्यावर परत माघारी गेलो, बाबाजीला चालाय ना.
हां.
मग परत जाऊन देवळात बसलो.
परत मंदिरात जाऊन मग थांबलो.
पुन्हा मग सरपंच.
टीमनं, ह्या टीमनं वाचवलं, त्यांच्याबद्दल काय म्हणणार?
खूप खूप आभार.
धन्यवाद. चल.
चला महाराज.
महाराज.
चला आता.
येतो आता.